लोकांना शर्ती माहित नव्हतं, एकावन्न एकावन्न हजार शर्ती केलो आम्ही.
काही आठवणीच्या शर्ती सांगा ना याच्या.
आम्ही लय आठवणीची शर्ती केलो. पंढरी फडकेचा बादल होता आणि झऱ्याचा पाखऱ्या उतरला होता, तर आम्हाला वाटलं नव्हतं ही शर्त अशी होईल. मामूचा राजा आणि ह्यो. आम्ही गाडी बरोबर दिली होती, पण आम्ही समाधान होतो. तो बैल अजून कोणाला माहित नव्हता, पण बंदीच्या काळात आम्ही असा होता का का अड्डा फिरला तरी बैलाला जोड होत नव्हता. पहिल्यांदा आज तुम्ही बाहेर घेता, तुमचं पण आम्ही मनापासून धन्यवाद करतो. कारण पंधरा वर्षाला बैलाला बैल पळतो आणि पंधरा वर्षी पोरं आहेत ना, सगळी सोबत आहेत. कधी कोण बाहेर घ्यायला नाही आला, पण आम्ही आज सांगतो ना गर्वाने, पंधरा वर्ष बैल त्याच जोशाने पळतो. कोण पैरणी देतं, आम्ही लय जणांना पैरं दिलं, पण कधी पैरं मागितलं का कोण असा नाही पळत, हे नाही पळत, आम्ही काय नाही, आम्ही हार जीत छोट्या मोठ्यात आम्ही खुश आहेत बस.
अक्षय दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगला असा गुलाल घेतलेला आहे फंटीचा आणि एक अतिशय चर्चेत असणारा बैल जो मला वाटतं भरपूर सारी मुंबईची मैदाना ही खूप कालापासून गाजवतोय, पण मध्यंतरी बैल दिसत नव्हता मैदानामध्ये.
फंटी हा
आज भरपूर दिवसानंतर मला वाटतं बैल दिसलाय. माझ्या माझ्या चॅनलवर तर पहिल्यांदाच येत आहे. आजच्या गुलालाविषयी सांग आणि बैलाची माहिती दे ना मला.
बैलांचा तिसरा गुलाल या वर्षीचा. बैल आरामात पडला, कारण बैलाला आम्ही मागे रेसल दिली तेव्हा बैलाला पाहायला लागला होता. मग त्याच्यानंतर तीन महिन्यानंतर आज काढला, फेरा पण नाही, फेरा आणला होता, पण गुलाल झाला चांगला.
फंटीची गाडी कुठल्या नावाने पळते सांग ना मला.
सार्थक आणि शेठ पाटील दातिवली आणि फंटी ग्रुप पोसरी या नावाने गाडी पळते.
बरोबर आहे. पैऱ्यात पण खूप चांगला बैल घेतला होता आणि मला वाटतं आजच्या काकडवाल गावच्या मैदानामध्ये एक अतिशय चांगली गाडी केली. पैऱ्याच्या बैलाविषयी सांग ना.
तो मानेरकरांचा बैल होता, मानेरकरांनी बैल मागितला, मग आम्ही अड्डे केला. नाही तर आजचा फेऱ्याचाच नियोजन होता, पण त्यांनी बैल मागितला, मग चांगला गुलाल झालाय.
म्हणजे पैरा घडून आलता मानेरे गावातून मागणी आली तुमची.
हा, मैदानातच पायरा झाला आणि गुलाल झाला.
हा बरोबर. पैरा घडून आला पण फंटीनी खूप मोठा काल गाजवले, थोडीशी माहिती दे ना.
आम्ही चौदा पंधरा वर्ष या बैलाच्या सोबत आहे. चौदा पंधरा वर्षापासून बैल पळतो. बैल अजून कोणाला माहित नव्हता, पण बंदीच्या काळात आम्ही असा होता का का अड्डा फिरला तरी बैलाला जोड होत नव्हता. पहिल्यांदा आज तुम्ही बाहेर घेता, तुमचं पण आम्ही मनापासून धन्यवाद करतो. कारण पंधरा वर्षाला बैलाला बैल पळतो आणि पंधरा वर्षी पोरं आहेत ना, सगळी सोबत आहेत. कधी कोण बाहेर घ्यायला नाही आला, पण आम्ही आज सांगतो ना गर्वाने, पंधरा वर्ष बैल त्याच जोशाने पळतो. अजून पण चौदा पंधरा वर्ष आले, आज पण मैदानात आला तरी जोड होणार नाही मैदानात लवकर सहजासहज कोण.
आज पण मला वाटतं चांगला गुलाल घेतलेला आहे. आजच्या गुलालाविषयी सांगा ना, एक आनंद काय बोलाल.
आजचा गुलाब फेरा इथे आणला होता, कधी आला तर कधी नाराज नाही करणार. एकदम गुलाल पडतात, हारजीत आहे केला, पण आम्ही हारमध्ये सोबत आहेत आणि जिंकलं तरी सोबत आहेत.
बरोबर आहे. पायाला माग काही लागला होता तर कुठे फेरा काढला होता तो?
फेरायला म्हणजे बैलाचं असं नियोजन आहे का बैल चांगला आला ना रुलात का काय ना काय होईलच बैलाला, म्हणून एक दोन महिना आराम असतो बैलाला. टेम्पोमध्ये बांधला तर कासरामध्ये पाय गुतला तर रक्त जास्त निघाला होता, त्याच्यामुळे तीन महिने आराम होता बैलाला.
दावणीला पंधरा वर्ष झाले आलेला आहे तुमच्या. आज पण त्याच्या चेहऱ्यावरती धमक दिसते ना की बिंजोरला आज एक नंबरला पळू शकतोय तो.
कोण पैरणी देतं, आम्ही लय जणांना पैरं दिलं, पण कधी पैरं मागितलं का कोण असा नाही पळत, हे नाही पळत, आम्ही काय नाही, आम्ही हार जीत छोट्या मोठ्यात आम्ही खुश आहेत बस. बैल पळतो त्याला महत्व आहे. आणि अजून पण बैल पंधरा वर्ष बघितलं ना, कोण बोलणार नाही का पंधरा वर्ष आलेत म्हणून.
बरोबर. तुमची देखरेख खूप चांगली आहे. मला वाटतं तुम्ही एक घरच्या सदस्य आणि त्याला तुम्ही जपलाय आणि त्याच्याकडे बघून कोणी बोलणार नाही की हा बैल आजारातून उठले.
आमच्या पोसरीच्या पोरांचा जाम जीव आहे बैलावर.
दुसऱ्या कोणाकडे असताना बैल कधी चार पाच वर्षाकडे स्टॉप झाला असता, पण या पोसरीच्या पोरांचं जाम जीव आहे आणि अनिल शेठ पाटील यांचा सपोर्ट आहे. बस त्या पोसरीच्या पोराच्या प्रेमासाठी बोलते बैल.
अ, दावणीला एक्झॅक्ट तुमच्या कधी आल्या पंधरा वर्षापूर्वी?
बैल पहिले आपल्या स्वप्नील भाई आहे ना, त्यांच्या बाबाच्या नावात पालाचा, रामदास भाई यांच्या नावात पालाचा. नंतर मग कधी पोसरी राहिला, कधी दातीला राहिला, घाटावर कधी पण घाटावर तर जोड पण नव्हता त्या वाशाला. आणि घोडा महिलात पण जरी एक एक दिवस पूर्ण बिनजोडला पण जोड नव्हता. आणि जरी मग आपल्या इकडे वरती गेला ना पुणे भागात तरी एक एक बैल सांगून टॉपलाच पलाचा. लोकांनी शर्ती माहित नव्हतं, एकावन्न एकावन्न हजार शर्ती गेलो आम्ही.
काही आठवणीच्या शर्ती सांगा ना याच्या.
आम्ही लय आठवणीच्या शर्ती गेलो. पंढरी फडकेचा बादल होता आणि झऱ्याचा पाकऱ्या उतरला होता. तर आम्हाला वाटलं नव्हतं ही शर्त अशी होईल, मामूचा राजा आणि ह्यो. आम्ही गाडी बरोबर दिली होती, पण आम्ही समाधान होतो. जाम बिंजोडच्या शर्ती आल्या, असं भले गेलं टॉपचं बैल गेलं, पण बादशाने लय इज्जत राखली पंधरा वर्ष.
बरोबर.
कोणाला माहित नव्हतं बैल, पण तुमच्या ह्याच्यात एक बाई घेतली, खूप समाधान झाला का कोणतरी आहे बाई घेणार.
आज पहिल्यांदा. बरोबर आहे.
तर कोणाला माहित नव्हतं बैल काय आहे ना काय नाही. आता बोलताय का म्हातारा झाला का काय झाला, पण बैलाने काय केलं ते आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही पंधरा वर्ष सोबत आहेत त्याच्या.
अ, मी पण बाहेर घ्यायला आकर्षित असं झालो जेव्हा राहुल भोईर आपले समालोचक याही पुकारलं ना की खूप वर्ष कालापासून बैल पळतोय आणि कुठेतरी बघा त्यांनी जो काल गाजवलाय तो आपल्याला समोर आणला आहे. अजून मला तुम्ही जेवढी पण माहिती देणार तेवढी कमीच आहे, पण आपण लवकर तुमची एक चांगली अशी मुलाखत पण घेऊ घरी पण. आता तुम्हाला वेळ झालेला आहे जायला. अ, आजचा जो गुलाल घेतला ना त्याच्यासाठी तुम्हाला अभिनंदन. आणि जसं त्यांनी काल गाजवलंय हा नेहमी तुमच्या दावणीला असंच करेल.
लोकांना आज पण फक्त तरुण पिढी यांना बैल माहित नसेल, पण जे पण जुने झगडे आहेत ना, फक्त म्हातारा डोकरा फंटी आला, फंटी नाव घातलं ना का जुन्या झगड्यावाला माहिती आहे का काय होता फंटी म्हणून. आज ही नवीन मला घेतील बोलणार नाही, अरे डोकरा आला किती वर्ष पालणार, पण जे जुने झगडेवाले आहेत ना फंटी आला बोलतील का खरा बादशाह आहे ह्यो.
पण ते आला तीच ओळख त्यांनी बनवून ठेवली.
हा बस
अ, अभिमानाची गोष्ट, दोन शब्द काय बोलाल?
बस याची एवढं पडला ना आम्हाला असं तयार राहिलं ना बैल गोट्यावर तरी आमच्यासाठी बस आहे.
बरोबर.
आम्हाला काय असं नाही का जिंकलाच पाहिजे किंवा हारला पाहिजे, फक्त बादशाह असा तयार राहिला तरी बस आमच्यासाठी.
हो बरोबर आहे. कारण कुठेतरी बघतो ना मी आता मगाशी मी पण म्हटलो जितकं कौतुक करावं तितकं तुमचं पण कमी आहे, कारण तुम्ही खरोखर त्याची देखरेख केली ना. एक अं, मला म- वाटतं
आणि आमच्या सोबत सगळ्याच मेहनत घेतो सुभाष पाटील, त्याच्याच घरी बैल असतं, सगळे मेहनत बैल सोडताना ना तुम्ही वगैरे तर एवढ्या लाता मारता कोणीच हाकलू शकत नाही बैल. आम्ही एवढी गॅरंटी आणतो. आणि आमचा सुट्टीमध्ये किरण दादा तो मागे मारपे किरण मारपे शेलारपाडा नेहमी सपोर्ट करतात.
किरण
जर पोरं आमची सोडायला नसतील ना त्याला कोणीच सोडू शकत नाही बैल, कारण एवढ्या लाता मारताना एवढी मस्ती करताना पण एक पोरांचं प्रेम आहे म्हणून आम्ही त्याला हाकलतो, नाही तर कोणीच मस्ती सहन करू शकत नाही याची.
अं, चालेल, धन्यवाद. जास्त वेळ नाही घेत, लवकरच आपण एक चांगली घरी पण मुलाखत घेऊ तुमची.
चालेल चालेल, धन्यवाद तुमचे.